नमस्कार, मी पूजा सावंत विषय मांडते वारकरी संत महाराष्ट्र धर्म घडला तुम्हा कारणे. या वारकरी संप्रदायाची स्थापना संत ज्ञानेश्वर माऊलींनी केली. या आपल्या महाराष्ट्रात असे अनेक संत होऊन गेले, त्यांनी नेमका धर्म म्हणजे काय हे आपल्याला सांगितले. संत नामदेव महाराजांनी कीर्तनाचा प्रसार केला. नाचू कीर्तन नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. नामदेव महाराजांनी कीर्तन हाच त्यांचा धर्म मानला. संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्या ते उच्चवर्णात जन्माला आले होते तरी देखील त्यांना छळले, परंतु त्यांनी पसायदानात जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो असे मागून केवळ आध्यात्मिक नव्हे तर सामाजिक क्रांतीचा पाया रोवला. आम्ही वैकुंठासी आलो याच कारणासी, आम्ही वैकुंठासी आलो याच कारणासी, बोलले जे ऋषी जाच करावया. आपला रोजचा व्यवहार हाच आपला धर्म आहे हे पटवून दिले संत सावतामाळींनी. संत सावतामाळी यांनी त्यांचा मळा फुलवला. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. त्यांनी त्यांचा मळा हाच त्यांचा धर्म मानला. संत नामदेव महाराज संत सावता माळांबद्दल सुंदर वर्णन त्यांच्या अभंगातून करतात. धन्य ते अमर ना धन्य ते अमर रत्नाची खाण, जन्मला निदान सावता तो. म्हणजे आपण जन्माला कोणत्या कुळात आलो हे महत्वाचं नाहीये, आपण आपले भक्ती किती महान आहे हे खूप महत्वाचं आहे. आणि संत नामदेव महाराज सावता महाराजांबद्दल अजून सुंदर वर्णन करतात. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता. सॉरी.